नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो Crop Care India YouTube channel. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण शेतकरी वर्गाला बाजारभावाविषयी तसे कृषीविषयी तंत्रज्ञानाविषयी झालं तर त्यासंबंधित आपण माहिती शेतकरी वर्गाला देत असतो. जर तुम्ही तंत्रज्ञानाविषयी विचारलं तर गेल्या काही दिवसापूर्वी आपण एक दोन व्हिडिओ टाकले होते कांद्यासाठी संदर्भात आणि सोयाबीनच्या संदर्भात एक हार्वेस्टर संबंधात एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओला संपूर्ण आपल्या शेतकरी वर्गाने भरभरून प्रतिसाद दिला, कमेंट केल्या आणि आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे आज असा काहीसा हा व्हिडिओ आपण सुरू करणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा लागवड कशा पद्धतीने केली जाते, म्हणजेच काही ठिकाणी ड्रीपवर केली जाते, काही ठिकाणी फ्लडवर केली जाते, काही ठिकाणी आता एक नवीन पद्धत आली आहे मल्चिंग टाकून मल्चिंगवरती कांदा लागवड केली जाते. तर ही कांदा लागवड फ्लडच्या माध्यमातून केलेली असून हा प्लॉट पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये केलेला आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आता आलेलो आहोत आपल्या एका मित्राच्या वावरामध्ये, म्हणजेच शेतामध्ये आलेलो आहोत. तिथे आता म्हणजे उद्या त्याची कांदा लागवड होणार आहे. चला तर मग जाऊयात आपण त्या ठिकाणी. आता आपण आलेलो आहोत, तुम्हाला मागे दिसत असेल अशा प्रकारे त्याने वाफे तयार करून वावर तयार करून घेतलेला आहे. या ठिकाणी उद्या कांद्याची लागवड होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कशा प्रकारे रोप व्यवस्थापन होतं आणि कशा प्रकारे कांद्याचे रोपाची काढणी पण इथे चालू आहे. तुम्हाला दाखवतो मी.
अशा प्रकारे साधारणतः हे 45 दिवसाचे रोप झालेले असून हे कांद्याचे रोप हे बघू शकता तुम्ही, गाठसुद्धा एकदम मस्त अशी बनलेली आहे खाली. अशा प्रकारे रोप काढून त्याची अशी जुडी बांधली जाते, जेणेकरून त्याचं वावर जे आहे हे काही क्षेत्र या ठिकाणी होतं आणि काही क्षेत्र दुसऱ्या ठिकाणी असल्यामुळे अशी जुडी बांधून ठेवण्यात आलं होतं. तुम्ही बघू शकता साधारणतः हे त्याचं 8 ते 10 किलोचं रोप त्याने म्हणजे बी पेरलेलं होतं. त्यानंतर रोप जुडे बांधून झाल्यानंतर अशा प्रकारे साधारणतः त्याचं कापणी केली जाते, म्हणजे वरचे शेंडे कापले जातात. त्यानंतर त्याने बाविस्टीन नावाचे एक बुरशीनाशक घेतलं होतं, त्यामध्ये त्याने ना त्या रोपा म्हणजे जे रोप होतं बांधलेल्या जुड्या त्या अशा म्हणजे त्याचे जे मुळं आहेत ते बुडून घेतले होते. त्याच्याने काय होतं म्हणजेच आपण जेव्हा लागवड करतो त्यानंतर जी जमिनीतली बुरशी असते ती बुरशी जास्त अटॅक करत नाही आणि कांद्याचे मर होत नाही. भरपूर जणांचं असं म्हणणं येतं आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये की आपल्या कांद्याची जास्त मर होते, म्हणजेच रोप खूप छान आलं होतं पण मग जेव्हा कांदा लागवड झाली त्यानंतर त्याची काही दिवसांनी मर व्हायला सुरुवात झाली होती. मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही काही नियोजन केलं तर नक्कीच कांदा हा तुमचा टिकेल आणि मरसुद्धा तुमची होणार नाही. त्यानंतर अशा प्रकारे वाफे तयार केलेले होते. साधारणतः हे वाफे ट्रॅक्टरच्या सहाय्याने केले असून म्हणून तुम्हाला जास्त लांब लांब आणि मोठे मोठे तुम्हाला बघायला मिळत आहे हे वाफे. त्यानंतर हे बघा, हे अशा प्रकारे लागवड चालू दिसते आपल्याला. पाणी असं पूर्ण भरून या ठिकाणी काय होतं, जुन्नर तालुका येतो आणि पुणे जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने, जसं नाशिक जिल्ह्यात जर तुम्ही गेले तर त्या ठिकाणी कांद्याची लागवड ही बैठे पद्धतीने होते, म्हणजेच कोरड्या याच्यावरती कांदा लागवड केली जाते आणि मग तिथे पाणी सोडून नंतर ते शेतकरी पाणी भरतात. या ठिकाणी उलट होतं, ज्याप्रमाणे भाताची लागवड होते त्याप्रमाणे ही कांद्याची लागवड केली जाते. तुम्ही बघू शकता 20 ते 25 मजूर हे एका वेळी कांदा लागवड करताय. अशा प्रकारे कांदा लागवड केली जाते. हे बघा, तुम्हाला जसं चित्रामध्ये दिसतंय. मित्रांनो, तुमच्या ठिकाणी तुम्ही कशा प्रकारे कांदा लागवड करता या संबंधीची माहिती तुम्ही आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून कमेंटमध्ये कळवू शकता आणि तुमची कांदा लागवड किती टक्के आणि किती प्रमाणात झालेली असून हे पण सुद्धा तुम्ही आम्हाला, हे बघा, अशा प्रकारे जसं आपण भात शेती करतो त्या प्रकारे काहीसं हे या ठिकाणी अशी कांदा लागवड केली जाते. सध्या ह्यावर्षीसुद्धा गेल्या वर्षीसारखीच परिस्थिती होणार आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी ज्याप्रमाणे पावसामुळे काही ठिकाणी जे रोप होतं कांदा लागवडीला उशीर झाला होता, त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा कांदा लागवडीला उशीर होणार आहे. साधारणतः डिसेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत 70 ते 80% कांदा लागवड होऊन जाणार आहे. तर काही शेतकरी काय करतात की ड्रीपवर लावता. आता एक नवीन पद्धत आलेली आहे की मल्चिंगवरती कांदा लागवड करणार आहेत. मित्रांनो, तुम्ही जर मल्चिंगवरती कांदा लागवड केली असेल तर तुमचा काय रिझल्ट येतो आणि कशा प्रकारे तुम्ही लागवड केली हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवू शकता. नाहीतर आम्हाला तुम्ही मेल करून त्यासंबंधीची व्हिडिओसुद्धा आमच्यापर्यंत शेअर करू शकता, जेणेकरून आम्ही इतर अन्य शेतकरी वर्गांपर्यंत ती व्हिडिओ पोहोचवू शकतो. आमचा ईमेल ID जो आहे तो ईमेल ID डिस्क्रिप्शनमध्ये खाली आम्ही दिलेला आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. ही अशा प्रकारे कांदा लागवड केली जाते. काही ठिकाणी ड्रीपवर केली जाते, म्हणजे वाफे, गादी वाफे तयार करून त्यामध्ये डोसेस वगैरे टाकून खताची व्यवस्थित त्या ठिकाणी अशा प्रकारची कांदा लागवड केली जाते. आता याला साधारणतः 20 ते 21 दिवसांनी पहिली तणनाशकाची फवारणी केली जाईल. त्यामध्ये काही बुरशीनाशकसुद्धा घेतील आणि त्याच्यानंतर काही थोडंफार जर कुठेतरी मर वगैरे होत असेल तर बुरशीनाशक पाण्यातून सोडण्यात येईल आणि त्याला जॉईंटला एखादं ह्युमिक ॲसिड वगैरेची मात्रा देऊन त्याला व्यवस्थित पाण्यातून सोडण्यात येईल किंवा फवारण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, तुमची जर कांदा लागवड झाली असेल तर ती कांदा लागवड कशा पद्धतीने झालेली आहे ते आम्हाला व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजेच समजेल आपल्याला किती टक्के कांदा लागवड ह्या वर्षीपर्यंत सक्सेस झालेली आहे आणि किती टक्के कांदा लागवड झालेली आहे. मित्रांनो, अजून जर तुम्हाला ह्या कांद्याविषयी जर एखादा व्हिडिओ लागला तर आम्हाला नक्की कळवा, म्हणजेच आम्ही तुम्हाला त्याची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन येऊ. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवा म्हणजे शेअर करा व तुमच्या काही समस्या असतील त्या कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत बघत राहा Crop Care India, we save the plants. धन्यवाद.